आबालवृद्ध सप्तरंगात न्हावून निघाले. असं असताना राजकीय नेते सुद्धा त्यांच्या कुटुंबीय आणि कार्यकर्त्यांसोबत होळी धुळवड साजरी करताना दिसतात. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातल्या शुभदीप या आपल्या निवासस्थानी कुटुंबियांसोबत होळी साजरी केली. त्यांनी लाडका नातू रुद्रांशच्या साथीनं पर्यावरणपूरक रंगांची मुक्त उधळण केली. त्यांची पत्नी, त्यांचा मुलगा आणि सुनबाई आणि त्यांच्या घरातले कर्मचारी, त्यांचे कार्यकर्ते सुद्धा यावेळी उपस्थित होते. तर खासदार shrikant shinde यांनी डोंबिवली शिवसेनेच्या मध्यवर्ती शाखेत कार्यकर्त्यांसोबत धुळवड साजरी केलेली आहे.
मला वाटतं काही लोकांनी जे आहे हे भगवा रंग सोडलेला आहे. ज्यांनी ज्यांनी भगवा रंग सोडलेला आहे त्यांनी जो रंग आता धारण केलेला आहे त्यांना त्याचा लखलाभ हो. आम्ही जो आहे या ठिकाणी भगवा रंग जो आहे हा सोडलेला नाही. बाळासाहेबांचा भगवा रंग, हिंदुत्वाचा भगवा रंग जो आहे, प्रभू श्रीरामांचा भगवा रंग जो आहे हा पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही करतोय आणि त्याच्यामध्ये जे आहे तुम्हालाही मी आम्ही सगळ्यांनी रंगवलेलं आहे भगव्या रंगामध्ये.